हिंदकेसरी कुस्ती स्पर्धेतला सुवर्ण पदक विजेता आहे आणि महाराष्ट्र चॅम्पियन आहे तो. अशी कुस्ती सुरुवात होत्या. पंच म्हणून रवींद्र गायकवाड, मुंबई महापौर केसरी, राष्ट्रीय विजेते पंच म्हणून लाभलेले आहे. कुस्तीची सुरुवात होत्या. आप्पासाहेब पवार घरणीक यांच्या वतीनं देशमुख पैलवानला संदीप देशमुखच्या चिरंजीवला 100 रुपये. करण शिंदे, योगेश हरियाणा, दादा पवार, रणजित झंजे सदाशिवनगर 5000चे, भैया कोकाटे अकलूज, अभिजित पवार दिघंची, अमर शिंदे, सागर खरात, किरण शेंबडे, प्रतीक पवार सांगली, रवी देवकाते आटपाडी, संतोष मोठे सांगली, गौरव करांडे सांगली, असलम शेख खुडोस.
ते अर्थ वाटप किती कुठे ते आणखी एकदा अनाऊन्स करा.
आर्त वाटप श्री अमर मधुकर जवळे व राहुल धोंडीराम भोसले अर्थ विभाग आहे ते.
समाधान मेळकुंदळे.
समाधान मेनकुदळे हिवताळ. सगळं डेकोरेशन, मंडप व्यवस्था, लाईट व्यवस्था, माईक व्यवस्था अशी उत्तम अशी त्यांच्या मार्फत. त्रिमूर्ती मंडप डेकोरेटर आणि त्याचे सौजन्य आहे तिथं सतीश धनाजी भोसले बंगाल शेठ. कुठं आहेत बंगालचे शेठ? आणि अर्थ विभाग आहे अमर मधुकर जावळे, राहुल धोंडीराम भोसले. बोला नंबर सांगा. 3000 मधली 3 नंबरची कुस्ती लागते. हा ऋषिकेश गवळी हा तर तिकडे वाकरे आणि रोहित म्हणले. ही कुस्ती कृष्णदेव राजाराम भोसले मेजर करंजेकर थांबा जरा. योगेश बसाप्पा नकाते बाळासाहेब शामराव साठी आहेत का? कृष्णदेव राजाराम भोसले मेजर आहेत का? योगेश बसाप्पा जकाते बाळासाहेब शामराव साठी. बबलो सुतार आणि लक्ष्मण जाधव माईकच्या खाली या माझ्या. बक्षीस घेऊन जायचं आहे तुमचा, बक्षीस घेऊन जायचं आहे. ती चालू दे का?
आले आले.
कृष्णदेव राजाराम भोसले कुठं आहेत?
ते आले. कृष्णदेव राजाराम भोसले.
कृष्णदेव राजाराम भोसले मेजर.
योगेश बसाप्पा.
योगेश बसाप्पा नकाते आहेत का?
बाळासाहेब शामराव.
बाळासाहेब शामराव साठे आल्यात का? कुस्ती आलेले आहे. एक मिनिट. गोरोकृपा हार्डवेअर नेलकरंजी श्री विलास सुब्राव भोसले माजी डेप्युटी सरपंच आहेत का? विलास सुब्राव भोसले आल्यात का? विलास सुब्राव भोसले कुठं आहेत? हा घ्या सत्कार घ्या, फेटा बांधा त्यांचा, कुस्ती आता येईल. परत कुस्ती आली, परत फेटा बांधायचं म्हणलं की पाहुण्यांची गडबड उठत्या. आतले पैलवानी म्हणतात पाहुणे बोलवा, अंग तापलेला आहे, मग तो ताळमेळ लागत नाही. 5000 रुपयाच्या कुस्तीतले मासाळ परिवार नेलकरंजी पुढे या.
आत नसतेली का नाही, बाहेर बाहेर ते चालू करूया ना सत्कार परत.
रवींद्र गायकवाड सत्कारासाठी पुढे या. रवींद्र गायकवाड शेटफळे आज जावा. कृष्णदेव राजाराम भोसले आज जावा, ती कुस्ती लावा. 3 जण आहे. बाळासाहेब शामराव साठे आल्यात का? बाळासाहेब शामराव साठे पोपटमधने किती नंबर आहे? 3000 मधले 4 नंबर श्री विलास सुब्राव भोसले कुठं आहेत? हा जावा. भोसले साहेबांचा सन्मान होतोय का? हो, कुंडलकरांना कब्जा घेतलेला आहे सुनील मोहितेच्या पट्ट्याला कब्जा घेतलेला आहे तिथं. विक्रम भोसलेनं तिकडे कब्जा घेतलेला आहे तिथं विक्रम शेटेचा.
जाऊ द्या, बाहेर जाऊ द्या.
शेटेला धरून आणणं तेवढं सोपं नवा, सोपं नवा ते. विलास सुब्राव भोसले यांच्या वतीनं मागची कुस्ती घ्यायची, मागची ती त्या हलगीवाल्याच्या मागा कुस्ती आहे ना विलास भोसले, ती तुमची कुस्ती आहे. आणि इकडची आहे ना ऋषिकेश गवळे हात वरती कर आणि रोहित म्हणले कुस्तीची सुरुवात होत्या. 3000 मधले 3 नंबर, 4000 3000 मधले 4 नंबर विलास भोसले ते कुस्ती लावा. विलास भोसले माजी डेप्टी विलास भोसले ते कुस्ती लावा, ते एक लावा, तुमची कुस्ती तिथं आहे. ओम कसबे वाकरी आणि तुम्ही चंदन शिवे वसंतदादा सुनीलप्पा चंदन शिवेंचा पट्टा. कुस्तीची सुरुवात होत्या.
सर्व स्पॉन्सरने इथे स्टेजच्या समोर येऊन बसा म्हणावं.
हे पहा, कुस्तीचे सर्व स्पॉन्सर इथं स्टेजच्या जवळ आपली जागा केलेली आहे. हा जो पोर्च आहे तो सर्व देणगीदारांसाठी आहे. सर्वांनी पुढे या. मी नावं घेतोय ते सगळे. चला, विजय बाबासो भोसले शेठ आल्यात का? विजय बाबासो भोसले शेठ आहेत का? 5000 रुपयाच्या कुस्तीचे वैयक्तिक कुस्तीचे देणगीदार. अंगद दादासो घाडगे शेठ आल्यात का? अंगद दादासो घाडगे शेठ. मकरंद मगंद दादासो घाडगे शेठ आहेत का? मगंद दादासो घाडगे शेठ. नारायण अक्काराम भोसले आल्यात का? नारायण अक्काराम भोसले या पुढे या. प्रकाश जगन्नाथ भोसले निर्मल शेठ, प्रकाश जगन्नाथ भोसले निर्मल शेठ या. शंकर राजाराम गुरव व राजाराम तातोबा गुरव यांच्या स्मरणार्थ शकुंतला राजाराम गुरव व राजाराम तातोबा गुरव यांच्या स्मरणार्थ जयप्रकाश राजाराम गुरव नेपाळ शेठ आहेत का?
शकुंतला, शकुंतला.
जयप्रकाश राजाराम गुरव नेपाळ शेठ या पुढा. शत्रुघ्न राजाराम भोसले शेठ, शत्रुघ्न राजाराम भोसले शेठ या, या पुढे या. मासाळे परिवार नेलकरंजी या पुढं या, या लवकर. 5000च्या कुस्तीचे सगळे देणगीदार. योगेश हरियाणा कितना नंबर है? चिट्टी किती रे? आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम भोसले, टाळ्या करा की जरा. भारत.